हरतालिकेचा उपवास असल्यामुळे आपण आता खिचडी बनवत आहोत साबुदाण्याची. साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, बारीक चिरलेला मी कच्चा बटाटा बारीक चिरला आहे आणि शेंगदाणे भाजून घेत आहे. या शेंगदाण्यांचा आपण बारीक कूट करून साबुदाणा खिचडी करून घेऊया. चला तर मग बघूया. बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला मीडियम आकाराचा बटाटा. आता हा जो बटाटा आहे तो आपण कढईत तेल घालून त्यामध्ये फ्राय करून घेऊया. आपण आता तेलात बटाटा घालून तो शिजून घेऊया, म्हणजे फ्राय करून घेऊया. तुम्ही उकडलेला बटाटाही या साबुदाणा खिचडीमध्ये घालू शकता. बटाटा तळून घेतलेला आहे, शेंगदाण्याचा बारीक कूट केलेला आहे. आता आपण मिरची तापवलेल्या ह्या तेलामध्ये मिरची घालूया. मिरची चांगली तळून घेऊया. तुम्हाला हवं तेवढं तिखट तुम्ही हिरवी मिरची तुम्ही लाल तिखटमध्ये, लाल मिरची पावडरमध्येही तुमच्या आवडीप्रमाणे साबुदाणा खिचडी करू शकता. यामध्ये तुम्ही साजूक तूपही घालू शकता. आपली मिरची परतून झालेली आहे. त्यामध्ये आपण जो फ्राय केलेला जो बटाटा आहे तो घालून घेऊया. साबुदाणा आपण जो भिजवला आहे 4 ते 5 तास, तो भिजवलेला साबुदाणा आपण ह्या खिचडीमध्ये घालून घेऊया. आता आपण साबुदाणा टाकूया. आपण साबुदाणा घालून घेतलेला आहे. साबुदाणा टाकल्यानंतर जो आपण दाण्यांचा कूट वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये, तो यामध्ये आपल्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. मला खिचडीमध्ये शेंगदाण्याचा कूट जास्त आवडतो म्हणून मी जास्त टाकलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कूट ॲड करू शकता. कूट घालून झाल्यानंतर परतायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आता आपण ते परतून घ्यायचं. कूट टाकून आपण हा कूट मीठ वगैरे टाकून आपण ही खिचडी परतून घेतलेली आहे. कोणताही पदार्थ करताना आपण जास्त हलवला तर तो चिकट वगैरे होतो, तर जास्त आपण परतायचा नाही. आता यामध्ये आपण एक 5 मिनिटे झाकण ठेवून साबुदाणा जो आहे शिजून वाफवून घेऊया. रेडी आहे आपली मऊ आणि सुटसुटीत अशी साबुदाणा उपवासाची तयार आहे आपली उपवासाचे साबुदाणा खिचडी. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त छान मऊ लुसलुशीत झालेली आहे. ती आपण वरून साजूक तूप आणि दहीसोबत आपण खाऊया. या दहीसोबत आपण खाऊ. तयार आहे आपला उपवासाचा फराळ. त्यामध्ये आपण ही खिचडीमध्ये वरून थोडेसे साजूक तूप घालणार आहे आणि मस्त दहीसोबत आपण ही उपवासाची खिचडी खाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त छान आपला पदार्थ आज उपवासाचा तयार आहे. हरतालिकेच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जर हा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.